आकाशवाणी मुंबई कौस्तुभ पटाईत प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय निवडणूक आयोगाची प्रशासकीय आणि पोलीस अधिकाऱ्यांशी चर्चा. ज्येष्ठ नागरिकांसाठीच्या तीर्थदर्शन योजनेचा मुख्यमंत्र्यांच्या हस्ते राज्यस्तरीय प्रारंभ. मुंबई विद्यापीठाच्या अधिसभा निवडणुकीत सर्व दहा जागांवर युवा सेनेचे उमेदवार विजयी. देशाचा परकीय चलनसाठा सहाशे ब्याण्णव अब्ज एकोणतीस कोटी डॉलर्स या उच्चांकावर. आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या आकाशवाणीवर मन की बात या कार्यक्रमातून देशवासियांशी संवाद साधणार. राज्यातल्या आगामी विधानसभा निवडणुकीच्या तयारीचा आढावा घेण्याच्या अनुषंगानं केंद्रीय निवडणूक आयोगानं आज मुंबईत सर्व जिल्हा निवडणूक अधिकारी, महापालिका आयुक्त, पोलीस आयुक्त, पोलीस अधीक्षक आणि इतर संबंधित अधिकाऱ्यांची बैठक घेतली. मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांच्यासह निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार आणि डॉक्टर संधू यांच्यासह इतर वरिष्ठ अधिकारी या बैठकीला उपस्थित होते. या संदर्भात आयोगानं काल संध्याकाळी विभागीय आयुक्त, पोलीस महानिरीक्षकांची बैठक घेतली होती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते आज कोल्हापुरातून मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेचा राज्यस्तरीय शुभारंभ करण्यात आला. मुख्यमंत्र्यांनी दूरदृश्य प्रणालीमार्फत या योजनेतील पहिल्या कोल्हापूर ते अयोध्या या रेल्वेगाडीला हिरवा झेंडा दाखवला. यावेळी पालकमंत्री हसन मुश्रीफ प्रत्यक्ष उपस्थित होते. या पहिल्या रेल्वेगाडीतून आठशे ज्येष्ठ नागरिक रवाना झाले असून आपली वडीलधारी मंडळी ही आपली जबाबदारी असल्याचं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. या योजनेच्या माध्यमातून साठ वर्षांवरील सर्वधर्मीय ज्येष्ठांना विविध ठिकाणी तीर्थयात्रा घडवण्यात येणार आहे. नवी मुंबईच्या तळोजा इथं तयार होत असलेलं वकील अकादमी आणि संशोधन केंद्र न्यायदानाच्या विविध क्षेत्रांमध्ये उत्तम काम करेल. शिवाय कायदे तयार करण्याच्या प्रक्रियेत न्यायपालिकेतल्यांचं योगदानही महत्त्वाचं ठरेल, असं प्रतिपादन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. महाराष्ट्र आणि गोवा वकील परिषदेच्या पुढाकारानं उभारण्यात येणार असलेल्या वकील अकादमी आणि संशोधन केंद्राचं भूमिपूजन सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई यांच्या हस्ते आज झालं. त्यावेळी उपमुख्यमंत्री बोलत होते. आज न्यायदानाचं क्षेत्र वेगानं बदलत आहे. तंत्रज्ञानामुळे मोठे बदल घडत आहेत. कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर या क्षेत्रात वाढत आहे. हे सगळे बदल आपल्या वकिलांपर्यंत पोहोचवण्याचं कामही अशा अकादमींच्या माध्यमातून होईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. तसंच या अकादमीसाठी दहा कोटी रुपयांचा निधी देण्याची घोषणाही केली. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश न्यायमूर्ती प्रसन्न वराळे, मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायाधीश न्यायमूर्ती ए एस गडकरी, न्यायमूर्ती नितीन सांभरे, राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत, शालेय शिक्षणमंत्री दीपक केसरकर यावेळी उपस्थित होते.
स्वच्छता ही सेवा अभियान सध्या देशभरात राबवलं जात आहे. पर्यावरण रक्षणासाठीही हे अभियान उपयुक्त ठरेल असा विश्वास व्यक्त केला जात आहे. धाराशिव जिल्ह्यातले जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक पडवळ यांनी अभियानाविषयी सांगितलं.
स्वच्छता हीच सेवा हे अभियान स्वभाव स्वच्छता, संस्कार स्वच्छता या अंतर्गत आम्ही विद्यार्थ्यांची या ठिकाणी दौड घेऊन सायकल रॅलिंग केली. याशिवाय गाव स्वच्छतेसाठी गल्लोगल्ली जाऊन स्वच्छतेचा संदेश दिला आणि हे अभियान आम्ही प्रभावीपणे राबवून आमचं सांजा गाव स्वच्छ आणि सुंदर कसं होईल या दृष्टीनं विद्यार्थी आणि पालकांच्या सहकार्यानं निश्चितच आम्ही प्रयत्नशील राहू.
त्याच शाळेतली विद्यार्थिनी या अभियानाविषयी म्हणाली.
माझे नाव तृप्ती राजेंद्र काकडे. मी दहावी या वर्गात शिकत आहे. आम्ही विद्यार्थी पालकांनी स्वच्छता केल्याने आरोग्य हे चांगले राहणार आहेत. ही वर्षभर सेवा सुरू राहावी हा आमचा उपदेश आहे.
परभणी इथं आज स्वच्छतेचा संदेश देण्यासाठी सायकल मॅरेथॉन रॅली काढण्यात आली. महापालिकेसह सायकलिस्ट ग्रुप आणि प्रभावती ग्रुप यांच्यातर्फे या रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. यात विविध शासकीय कर्मचारी, व्यावसायिक, अन्य नागरिक तसंच विद्यार्थ्यांनी सहभागी होत उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदवला. कृषी आधारित पर्यटनासाठी रत्नागिरी जिल्ह्यातल्या कर्दे गावाला राष्ट्रीय पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. जागतिक पर्यटन दिनानिमित्त काल नवी दिल्ली इथं झालेल्या कार्यक्रमात उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या हस्ते कर्दे गावचे सरपंच सचिन तोडणकर यांनी पुरस्कार स्वीकारला. तोडणकर यां तोडणकर यांनी नंतर आकाशवाणीशी बोलताना आनंद व्यक्त केला.
जागतिक पर्यटन दिनाच्या औचित्य साधून बेस्ट टुरिझम विलेज कॉम्पिटिशनचा निकाल जाहीर करण्यात आला. त्यामध्ये महाराष्ट्रातील कर्दे या गावाला one of the best agro tourism या कॅटेगरीमध्ये पुरस्कार देण्यात आला. हा रत्नागिरी जिल्हा आणि महाराष्ट्रासाठी अभिमानाची गोष्ट आहे. आता हे गाव रत्नागिरी जिल्हा पर्यटनाच्या नकाशावरती झळकणार आहे आणि पर्यटनाच्या माध्यमातून इथे आता रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार आहेत. कोकणची जी संस्कृती आहे, ग्रामीण जीवन आहे, ते प्रेझेंट केलं होतं आणि त्या प्रेझेंटेशनला नॅशनल लेवलला मान्यता मिळाली.
मुंबई विद्यापीठाच्या अधिसभा निवडणुकीत आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील युवा सेनेचे उमेदवार सर्व दहा जागांवर विजयी झाले. खुल्या प्रवर्गातल्या पाच जागांवर प्रदीप सावंत, मिलिंद साटम, अल्पेश भोईर, परमात्मा यादव आणि किसन सावंत हे उमेदवार विजयी झाले. राखीव प्रवर्गातून शीतल शेठ देवरुखकर, धनराज कोहचाडे, शशिकांत झोरे, मयूर पांचाळ आणि स्नेहा गवळी हे उमेदवार निवडून आले. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. भारताच्या परकीय चलन साठ्यात दोन अब्ज त्र्याऐंशी कोटी डॉलर्सनं वाढ होऊन तो वीस सप्टेंबर रोजी संपलेल्या आठवड्यात सहाशे ब्याण्णव अब्ज एकोणतीस कोटी डॉलर्स एवढ्या उच्चांकावर पोहोचला आहे. गेल्या आठवड्यात यात बावीस कोटी तीस लाख डॉलर्सची वाढ झाली होती. भारताच्या सुवर्णसाठा मूल्यातही बहात्तर कोटी साठ लाख डॉलर्सनं वाढ होऊन तो त्रेसष्ट अब्ज एकसष्ट कोटी डॉलर्सवर पोहोचला आहे. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीतून देशाच्या विशेष आहरण अधिकारातही बारा कोटी दहा लाख डॉलर्सनं वाढ होऊन तो अठरा अब्ज चोपन्न कोटी डॉलर्सवर पोहोचला आहे.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या एकोणतीस सप्टेंबर रोजी आकाशवाणीवर मन की बात या कार्यक्रमातून देशविदेशातल्या नागरिकांशी संवाद साधणार आहेत. हा कार्यक्रमाचा एकशे चौदावा भाग असेल. हा कार्यक्रम आकाशवाणी आणि दूरदर्शनच्या सर्व वाहिन्यांवर, आकाशवाणी वृत्त संकेतस्थळ तसंच news on A I R या ॲपवर प्रसारित केला जाईल. चंद्रपूर परिमंडळात प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजनेचा लाभ एक हजार एकशे बावन्न ग्राहकांनी घेतला आहे. या ग्राहकांच्या घरावर सौर पॅनल बसवलं असून त्यातून घरासाठी वीज निर्मिती केली जात आहे. यातून निर्माण झालेली शिल्लक वीज महावितरण खरेदी करतं. छतावर सौर पॅनल बसवलेल्या घरांपैकी आठशे एकोणीस घरं चंद्रपूर जिल्ह्यातली आहेत. महाराष्ट्र हे देशाचं एक आर्थिक केंद्र असून राज्यात झालेल्या विविध विकास कामांमुळे देशाच्या विकासात राज्याची भूमिका महत्त्वाची ठरणार असल्याचं पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्री हरदीप सिंह पुरी यांनी म्हटलं आहे. ते काल पुण्याजवळ लोणी काळभोर इथल्या M I T A D T university महाविद्यालयात आयोजित विकसित भारत अँबेसेडर युवा कनेक्ट कार्यक्रमात बोलत होते. नांदेड तालुक्यातल्या नेरली कुष्ठधाम इथं सार्वजनिक पाणीपुरवठ्याच्या टाकीतलं पाणी प्यायल्यानं दोनशेहून अधिक गावकऱ्यांना विषबाधा झाली आहे. डोकेदुखी, चक्कर येणं, उलट्या अशी लक्षणं आढळल्यावर या रुग्णांना काल मध्यरात्रीपासून नांदेड शासकीय रुग्णालय तसंच खासगी रुग्णालयात दाखल केलं आहे. अखिल भारतीय साहित्य परिषद पुरस्कृत साहित्य भारती कोकण प्रांत आणि छत्रपती शिक्षण मंडळ कल्याण यांनी एक दिवसीय महिला साहित्य संमेलनाचं आयोजन केलं आहे. सानपाड्यातील विवेकानंद संकुलात हे संमेलन आयोजित करण्यात आलं आहे. कथाकथन, काव्यवाचन, व्याख्यान आदी कार्यक्रम या संमेलनात झाले. मुंबईत दहशतवादी हल्ले होण्याची शक्यता असल्याचा इशारा केंद्रीय तपास यंत्रणांकडून मिळाल्यावर पोलिसांनी शहरात हाय अलर्ट जारी केला आहे. गर्दीच्या ठिकाणी बंदोबस्त वाढवला आहे. थोर क्रांतिकारक भगतसिंग यांच्या जयंतीनिमित्त प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी आदरांजली वाहिली आहे. गानकोकिळा भारतरत्न लता मंगेशकर यांच्या जयंतीनिमित्त आज त्यांना आदरांजली वाहण्यात येत आहे. सत्तर वर्षांहून जास्त काळाच्या प्रदीर्घ कारकिर्दीत लता मंगेशकरांनी गायलेली पंचवीस हजारांपेक्षा जास्त गाणी ध्वनिमुद्रित झाली आहेत. ठळक बातम्या पुन्हा एकदा. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय निवडणूक आयोगाची प्रशासकीय आणि पोलीस अधिकाऱ्यांशी चर्चा. ज्येष्ठ नागरिकांसाठीच्या तीर्थदर्शन योजनेचा मुख्यमंत्र्यांच्या हस्ते राज्यस्तरीय प्रारंभ. मुंबई विद्यापीठाच्या अधिसभा निवडणुकीत सर्व दहा जागांवर युवा सेनेचे उमेदवार विजयी. देशाचा परकीय चलनसाठा सहाशे ब्याण्णव अब्ज एकोणतीस कोटी डॉलर्स या उच्चांकावर. आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या आकाशवाणीवर मन की बात या कार्यक्रमातून देशवासियांशी संवाद साधणार. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.